नो सौ.Lata's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला दाखवत आहे दामटीचे लाडू. हे बघा, हे एक किलो चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी हे ड्रायफ्रूट घेतले, मनुके, बदाम आणि काजू. आणि ही एक किलो चण्याची डाळ आहे, तर आपल्याला पावणा किलो साखर घ्यायची आहे. वेलची पावडर घेतली आहे. आता हे बघा, हे पीठ मी मळणार आहे पहिलं. याच्यामध्ये आपण आपल्याला जसं लागतंय तसं चवीप्रमाणे मीठ टाकू. हे बघा, आणि थोडीशी हळद अर्धा चमचा. आता हे आपण पीठ मळून घेत आहे. हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून तळून घेणार आहेत. हे चपातीप्रमाणे घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं असं आपलं पीठ मळायचं झालेलं आहे. आता याला आपण एक चमचाभर तेल टाकून मळून घेऊ. हे बघा, हे बघा, हा असा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. हा आता आपण ठेवून देऊ गोळा. अशा बारीक बारीक गोळ्या करून आपण याची छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या किंवा अशा दामट्या केल्या तरी चालतील, पण मी पुरी लाटून घेणार आहे. हे बघा, आता थोडा वेळ दहा मिनिटं भिजवून द्यायचं आहे. असं हे दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे.
दहा मिनिटानंतर आपलं पीठ भिजलं आणि हे बघा अशा मी गोळ्या करते. कशा करायच्या, तेलाचा हात घ्यायचा, असा हातावर तेल घ्यायचं आणि अशा गोळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला लाटताना पटापट घेऊन लाटता येतील अशा. आता इथे तेलाची मी कढई ठेवलेली आहे. हे बघा, या पूर्ण गोळ्या झाल्या की पटापट आपण लाटून तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता ह्या गोळ्या मी करत आहे. ह्याला पीठ नाही लावायचं, तेलच लावून लाटायच्या आहेत. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि आता ह्या गोळ्या करून घेतलेल्या आहे ना, याला पोळपाटावर थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघा, आणि ह्या तेलानेच आपल्याला लाटायचं आहे. हे बघा, जास्त मोठ्या लाटायच्या नाही आणि जास्त पातळही करायच्या नाही, थोड्याशा अशा जाडसर करायच्या. हे बघा, ह्याला आमच्याकडे दामटे असे म्हणतात. हे बघा, चार पाच मी लाटून घेतलेले आहे. काही लोक अशा हातावरही करतात. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आहे आणि कुठलीही गोष्ट तळायची असेल तर आमच्याकडे असा पहिला छोटासा गणपती करून तळून घेतात. हे बघा, आपल्याला असे काही दिवाळीचे पदार्थ करायचे असतील तर पहिलं गणपती करून तळून घेतात. हे बघा, हे गणपतीचा आकार तळलेला आहे आपण आणि हा तळून असा एका प्लेटमध्ये ठेवायचा आणि इथे आपल्याला लोटीमध्ये पाणी ठेवायचं आणि नंतर आपण तळायला चालू करायचं असतं. गावाला जरी चूल असेल ना तरी चुलीवर बाजूला असं चुलीच्या मागच्या बाजूला हा गणपती आणि लोटीत पाणी ठेवतात आणि मग तळायला सुरुवात करतात. हे बघा, हे बघा, याला गोलच आकार यायला पाहिजे असं काय नाही, फक्त थोडंसं जाडसर, जास्त पातळ लाटायचं नाही. एक किलोच्या दामटीच्या आता ह्या चुरून घ्यायच्या आहेत. हे बघा, काही जास्त कडक तळायच्या नाही, एकदम मऊ व्हायला पाहिजे अशा तळाय लाटायच्या. जास्त पातळ लाटल्यावर कडक होतात. हे बघा, आता ह्या अशा आपण हाताने चुरून घ्यायच्या आहे. हे बघा, ह्या सर्व पुऱ्या अशा चुरून घ्यायच्या आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आहे. हाताने वाटतात पण एवढं काय बारीक होत नाही, म्हणून आपण मिक्सरचा वापर करणार आहे. हे बघा, असं रव्यासारखा आपल्याला पाहिजे तर आपण जाड किती आपल्याला ठेवायचे तेवढं जाड ठेवू शकतो, जेवढं बारीक करायचं तेवढं आपण करू शकतो. हे बघा, एवढं जाडही आपण लाटू वाटू शकतो. हे बघा, हे माझं थोडं बारीक झालं. आता हे बघा, असं हे वाटायचं. हे पूर्ण पुऱ्या आता आपल्याला वाटून घ्यायच्या आहे.
हे बघा, एवढ्या बारीक करून घ्यायच्या म्हणजे मिक्सरच्या भांड्यातही बारीक होते. हे बघा, हे बघा, आता आपल्याला ह्या अशा प्रकारे पूर्ण पुऱ्यांचा भुगा करून घ्यायचा आहे असा वाटून. हे बघा, आपल्या पुऱ्या चुरून म्हणजे पुऱ्या म्हणजे दामटी चुरून हा असा एवढा भुगा झालेला आहे. आता याच्यासाठी आपण पाक ठेवत आहे. हे बघा, हा टोप मी ठेवलाय पाकासाठी आणि ही पावणा किलो साखर घेतलेली आहे. हे बघा, तर ही साखर भिजवण्यासाठी हे गल्लासभर पाणी आणि हे आणखी अर्धा गल्लास पाणी टाकलेले. आता हे आपण असं ढवळत राहायचं आहे पाक येईपर्यंत. हे बघा, हे ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहे. हे याच्यात आता मिक्स करायचे आहेत आपण. आणि आता पाक येईपर्यंत हलवत राहायचं आहे. हे बघा, हा असा पाक आता शिजत आलेला आहे. हे बघा, अशी तार धरली का आपला पाक तयार झाला. हे बघा, अशी अजून थोडासा टाइम आहे, चार पाच मिनिटात होईल. आणि आपल्याला पाक बघायचा असेल तर हे बघा, असं बशीत पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असं टाकून बघायचं. अजून तयार झाली नाही. गोळी तयार झाली की आपला पाक तयार झाला. अजून दोन तीन मिनिटं लागतील व्हायला. आहे. हे बघा, हे बघा, अशी तार धरते आणि इकडं बशीत ही याची गोळी याची गोळी झालेली आहे. आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण हे हे जे आहे चुरलेलं हे आपण ह्याच्यात टाकू पाकामध्ये. गॅस बंद करायचा आहे.
हे बघा, हे असं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात चमचाभर वेलची पावडर टाकायची आहे. छोटा चमचा म्हणून दोन चमचे टाकलेले आहे. हे बघा, आता खाली घेऊन आपल्याला हे असं पूर्ण हलवून घ्यायचं आहे. मागे असं उभा असं दिस. हे बघा, आता आपण याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा असे लाडू होते. पाक जर जास्त झाला थोडा तर आपण हे झाकून ठेवू शकतो आणि बरोबर झाला तर आपण बनवू शकतो. हे बघा, असे आपले लाडू वळतात. हे बघा, हे गरम आहे तोच वळून बनवून घ्यायचे आहेत लाडू. आपण लाडू बांधून घेऊ. एकदम मापात झालेला आहे पाक. हे बघा कसे लाडू येतात.
हे बघा, आपले एक किलोचे लाडू तयार झाले आहेत. एकदम असे मऊ आहेत बघा. हे बघा, अलगद फुटतात. हे बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदा लाडू करूनही बघा.